नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत काळ म्हणजे मराठी व्याकरणाचं एक प्रकरण आहे. बघा, काळाचे मुख्य प्रकार आहेत तीन, बरोबर ना? काळाचे मुख्य प्रकार तीन आहेत. कोणते कोणते? वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ, बरोबर? त्यानंतर मित्रांनो एक लक्षात घ्या, काळाचे प्रकार बारा पडतात. ओके, किती प्रकार आहेत टोटल? बारा प्रकार आहेत. तर आपण स्टेप बाय स्टेप बारा प्रकार काळाचे बघणार आहोत. तर एक लक्षात घ्या मित्रांनो, मी तुम्हाला काहीतरी शॉर्टकट ट्रिक लिहून दिले, त्या ट्रिकनुसार तुम्ही काळ लगेच ओळखू शकता. म्हणजे तुम्हाला पोलीस भरतीला, M P S C ला, त्यानंतर कुठली बी सरळ सेवा भरती असो, तिथे तुम्हाला याच्यावर प्रश्न आलेला असतो पेपराला. तर बघू, पहिला काळ वर्तमान काळ म्हणजे साधा वर्तमान काळ आपण असं म्हणू शकतो. साधा वर्तमान काळमध्ये बघा, क्रियापदाला, आता क्रियापद काय असते तुम्हाला सर्वांना चांगल्यापणे ठाऊक आहे. जसं बघा, एक उदाहरण लिहितो, राम आंबा खातो, बरोबर का? राम आंबा खातो हे उदाहरण घेतलं तर मित्रांनो क्रियापद कुठं असतं? जे उदाहरण आहे त्याच्या नेहमी शेवटी क्रियापद असतं. कुठं असतं? शेवटी क्रियापद. म्हणजे बघा, हा क्रियापद तुमचा खातो आलं, ओके, तर क्रियापदाला त, ता, ती, ते यांच्यापैकी कोणता तरी एक प्रत्यय असेल, म्हणजे शेवटी क्रियापदाला तो तो काळ कोणता असतो? साधा वर्तमान काळ. जसं उदाहरण पण मी इथं लिहिले बघा, मी अभ्यास करतो, याच्यामध्ये क्रियापद काय मित्रांनो? करतो. याच्यामध्ये बघा शेवटी तो आलाय, बरोबर का? म्हणजे याच्यावरून आपल्याला हे लक्षात येतं की शेवटी जर क्रियापदाला तो प्रत्यय राहिला तर तो कोणता काळ असतो? वर्तमान काळ साधा. आलं लक्षात? पुढं अपूर्ण वर्तमान काळ. काय म्हटलं? अपूर्ण वर्तमान काळ म्हणजे साधा वर्तमान काळचा दुसरा उपप्रकार अपूर्ण वर्तमान काळ. हिची ट्रिक काय मित्रांनो? त प्लस आहे, त प्लस आहे जर शेवटी असेल, बरोबर का, क्रियापद मध्ये, तर त्याला म्हणतात कोणता काळ? अपूर्ण वर्तमान काळ. बघा उदाहरण लिहिलंय मी, मी अभ्यास करत आहे, बरोबर का? बघा त प्लस आहे आलं का? त प्लस आहे आलं का? भेटलं ना? तर म्हणजे हे जर तुम्हाला दिसलं त प्लस आहे तर तो काळ कोणता असतो? अपूर्ण वर्तमान काळ असतो. कोणता असतो? अपूर्ण वर्तमान काळ. पुढं पूर्ण वर्तमान काळ. कोणता? पूर्ण वर्तमान काळ. याला बघा शेवटी क्रियापदाला काय असतं? ल प्लस आहे. काय? ल प्लस आहे. बघा मी उदाहरण लिहिले, मी अभ्यास केला आहे, ल प्लस आहे आलं का? ल प्लस आहे जिथं दिसलं मित्रांनो तो तो कोणता काळ असतो? पूर्ण वर्तमान काळ. आता एक तुम्हाला आणखी एक सांगतो काय, एक लक्षात ठेवायचं, त प्लस आहे, ओके, त जिथं दिसेल तुम्हाला त प्लस आहे, त प्लस होता, त प्लस असेल, जेव्हा त प्लस आहे, त प्लस होता, त प्लस असेल, जेव्हा पण जिथं दिसेल तुम्हाला तर तो नेहमी अपूर्ण वर्तमान काळ असतो. मग त्याच्यात तिघ प्रकारमध्ये, जसं कोणता वर्तमान काळमध्ये, भूतकाळमध्ये आणि भविष्यकाळमध्ये त प्लस आहे, त प्लस होता, त प्लस असेल, हे जेव्हा तिथे दिसतं तर तो काळ नेहमी कोणता असतो? अपूर्ण काळ असतो मित्रांनो. कोणता काळ असतो? अपूर्ण काळ. त्यानंतर हे बघितलं आपण, पुढे बघू भूतकाळ म्हणजे साधा भूतकाळ. तर बघा मित्रांनो, क्रियापदाला जर ल ला ली ले यांच्यापैकी एखादा प्रत्यय आला असेल तर त्याला म्हणतात भूतकाळ. कोणता काळ म्हणतात? भूतकाळ. जसं उदाहरण, मी अभ्यास केला, बरोबर का? ला आला, मी अभ्यास केला म्हणजे कोणता येईल? साधा भूतकाळ, बरोबर. पुढं अपूर्ण भूतकाळ. कोणता काळ? अपूर्ण भूतकाळ. तर याला कसं ओळखायचं तुम्हाला मित्रांनो? त प्लस होता हे जेव्हा प्रत्यय शेवटी असेल क्रियापदाजवळ तर ते अपूर्ण भूतकाळ असतो. जसं बघा इकडे लक्ष द्या, मी अभ्यास करत होतो. काय? मी अभ्यास करत होतो, मी अभ्यास करत होतो, बरोबर का? शेवटी त प्लस होतो आलं म्हणजे आपला कोणता काळ राहील? हा अपूर्ण भूतकाळ. कोणता काळ राहील? अपूर्ण भूतकाळ. पुढं पूर्ण भूतकाळ, बरोबर का? पूर्ण भूतकाळ काय आहे? पूर्ण भूतकाळमध्ये ल प्लस होता. कोणता आहे? ल प्लस होता. हे जेव्हा शेवटी असेल तर तो कोणता काळ असतो मित्रांनो? पूर्ण भूतकाळ. कोणता काळ असेल? पूर्ण भूतकाळ. जसं मी अभ्यास केला होता, बरोबर का? मी अभ्यास केला होता, हे जिथं दिसलं तुम्हाला तो कोणता काळ असतो? पूर्ण भूतकाळ. आता एक लक्षात ठेवा आणखी, जिथं ल प्लस आहे, ल प्लस होता, ल प्लस असेल, जिथं ल आला तिथं शंभर टक्के लक्षात ठेवायचं की तो कोणता तरी पूर्ण काळ असतो. एक तर भविष्य काळ असेल, एक तर भूतकाळ असेल, एक तर वर्तमान काळ असेल. काय? ल प्लस होता आणि त प्लस आल्यावर अपूर्ण काळ असतो, एवढं लक्षात ठेवा. इथपर्यंत समजलं? पुढं भविष्य काळ कोणता? साधा. भविष्यकाळ साधा. बघा क्रियापदाला न र ल, बरोबर का? न र ल यांच्यापैकी एखादा जर प्रत्यय आला असेल तर तो काळ असतो भविष्य काळ, पण कोणता? साधा. जसं मी अभ्यास करणार, मी अभ्यास करणार, मी फक्त एक तर्क लावतोय, मी अभ्यास करणार, ओके. शेवटी काय आलं? र आला, म्हणजे हा कोणता काळ आहे? साधा भविष्य काळ. कोणता काळ आहे? साधा भविष्य काळ. पुढं अपूर्ण भविष्य काळ. कोणता? अपूर्ण भविष्य काळ. एक लक्षात ठेवा, त्याचं उदाहरण लिहिलंय मी. आणि ते ट्रिक काय आपली? त प्लस असेल. काय ट्रिक आहे? त प्लस असेल. मग बघा, मी अभ्यास करत असेल. बघा, त प्लस असेल, मी अभ्यास करत असेल. आलं का मित्रांनो लक्षात? Very good. चला पुढं, पूर्ण भविष्य काळ. ओके, आता पूर्ण भविष्य काळ काय असेल? ट्रिक ल प्लस असेल. काय? ल प्लस असेल. तर याला आपण उदाहरण मध्ये बघू. मी अभ्यास केला असेल, मी अभ्यास केला असेल. या पद्धतीने तुम्ही आपले टोटल नऊ काळ बघितले. आता फक्त आपण रीती वर्तमान काळ बघू. हा, तर मित्रांनो पुढे बघू आता आपण रीती वर्तमान काळ. रीती वर्तमान काळमध्ये तुम्हाला क्रियापदला बघायचे शेवटी त प्लस असतो. जिथं त प्लस असतो हे दिसत असेल तर तो कोणता काळ असतो? रीती वर्तमान काळ. जसं उदाहरण मी इथं लिहिलेलं आहे, मी अभ्यास करत असतो, बरोबर. त प्लस असतो दिसला म्हणजे हा कोणता काळ असतो? रीती वर्तमान काळ. त्यानंतर रीती भूतकाळ. रीती भूतकाळमध्ये बघायचं आपल्याला शेवटी काय असेल? त प्लस असे. काय? त प्लस असे. उदाहरण, मी अभ्यास करत असे. जिथं त प्लस असे दिसतंय तो तुमचा कोणता काळ असतो? रीती भूतकाळ. आणि शेवटचा काळ बघू आता आपण, रीती भविष्यकाळ. कोणता? रीती भविष्यकाळ. तर रीती भविष्यकाळच्या शेवटी काय असणार आहे? त प्लस जाईल. काय? त प्लस जाईल. हे जिथं दिसेल तुम्हाला तर तो काळ असणार आहे तुमचा रीती भविष्य काळ. जसं उदाहरण, मी अभ्यास करत जाईल, मी अभ्यास करत जाईल. हे जिथं दिसलं तो काळ कोणता तुमचा? रीती भविष्य काळ. अशा पद्धतीने आपण बारा काळांचा अभ्यास केलेला आहे चांगल्या पद्धतीने. आता तुम्हाला एक थोडं आणखी इथे सांगतो मी, हे तक्ता एक छोटासा तक्ता काढलाय मी. या तक्त्यामध्ये तुम्हाला आरामाने सर्व काळ पाठ होऊन जातील. बघा मित्रांनो, साधा काळ. साधा काळमध्ये आपण बघतो की त ता ती ते जिथं शेवटी क्रियापदाला असतो तो साधा वर्तमान काळ असतो. ल ला ली ले जिथं असेल क्रियापदाला तो साधा भूतकाळ. न र ल हे जिथं शेवटी असेल तो साधा भविष्यकाळ. ओके, त्यानंतर अपूर्ण काळमध्ये त प्लस आहे जिथं दिसेल तिथं अपूर्ण वर्तमान काळ. त्यानंतर त प्लस होता भूतकाळ, कोणता? अपूर्ण. त्यानंतर त प्लस असेल भविष्यकाळ, कोणता? अपूर्ण भविष्यकाळ. त्यानंतर पूर्ण काळमध्ये आपण बघितलं की ल प्लस आहे तर पूर्ण वर्तमान काळ. त्यानंतर ल प्लस होता पूर्ण भूतकाळ. त्यानंतर ल प्लस असेल पूर्ण भविष्यकाळ. आणि त्यानंतर शेवटचा रीतिकाळ. रीतिकाळमध्ये त प्लस असतो तर रीती वर्तमान काळ. त्यानंतर त प्लस असे तर रीती भूतकाळ. आणि त्यानंतर शेवटी त प्लस जाईल तर रीती भविष्यकाळ. हा तक्ता तुम्ही आरामाने पाठ ठेवू शकता मित्रांनो, आणि बारा आणि बारा काळ तुम्ही लक्षात ठेवू शकतात. ओके, व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.